दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखीचे दोन वाजेच्या सुमारास त्र्यंबकेश्वर वरून अतिशय उत्साहात प्रस्थान झाले. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीच्या दर्शनासाठी खास करून राज ठाकरे आणि nashikचे खासदार राजाभाऊ वाजे उपस्थित होते. तसेच हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत त्यांच्या भक्तिभावाने रम्य झालेल्या वातावरणात अभंग एक सुरात मृदुंगाच्या गजरात करीत ही पालखी मार्ग मार्गस्थ झाली. आषाढी एकादशीसाठी त्र्यंबकेश्वरवरून निघालेली पायी वारी सत्तावीस दिवसात पंढरपूरला पोहोचणार आहे. या वारीसोबत पोलीस प्रशासन तसेच आरोग्य विभाग त्यांच्या सेवेसाठी असणार आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, त्र्यंबकेश्वर.